सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे बाइसां स्तीती बाइसास प्रेमाचे दातृत्व करणे. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच हंसराजाने सडासारवण केले, चौक रंगमाळिका म्हणजे रांगोळी काढली. मग आपले आणि बाईसाचे दोन्ही वस्त्र घेऊन गंगेवर गेली. व धोत्रे धुतली आणि सुची अंते झाली म्हणजे विधियुक्त स्नान करून पवित्र झाली. व सागळे म्हणजे पाण्याची कापडी पिशवी किंवा पाण्याचे भांडे भरून घेऊन आली. धुतलेले कपडे वाळत घातले व पूजाद्रव्ये एकत्रित करू लागली. मग हंसराजाने बाईसाला ओट्यावर आसन टाकले. स्वामी भोगनारायणाच्या मंदिरातून बाईसाच्या गुंफेत गेले. पूर्वेकडे तोंड करून मोकळवाळीचे म्हणजे देवतेचे नाव तिथेच बाईसांची गुंफा होती. त्या गुंफेत ओट्याच्या खाली बाईसाने स्वामींना पायपुसणे बसायला टाकले. स्वामी त्या पायपुसण्यावर आसनस्थ झाले. मग बाईसा ओट्यावर जाऊन तिथे कानवडी म्हणजे तिरपी तिरपे तोंड करून बसली होती. मग हंसराजा बाईसाची पूजा करू लागली. स्वामींनी बाईसाकडे दृष्टीने अवलोकन केले. बाईसाची आणि स्वामींची दृष्टीला दृष्टी मिळाली आणि बाईसाने खाली लगेच पाहिले. स्वामींची बाईसावरची दृष्टी काही हालत नव्हती. परत स्वामींनी अवलोकन केले आणि बाईसानेही स्वामींकडे पाहिले आणि दृष्टीला दृष्टी मिळाली. त्याबरोबर उत्तम साधन प्रेम म्हणजे संचारी प्रेमाचा संचार केला. अशा प्रकारे वेज दिधले आणि वेज घेतले म्हणजे दृष्टीला दृष्टीची धक दिली असा प्रेमाचा संचार अंतःकरणी प्रविष्ट झाल्याबरोबर बाईसाने स्वतःला ओट्याखाली दडकरी म्हणजे दणकन एकदम श्रीचरणावर पाडून घेतले आणि दुःख करू लागली. पापिनी बाबा बाबा नेणची म्हणजे मी अज्ञान असल्यामुळे परमेश्वर आहे असे ओळखलेच नाही. सुळी म्हणजे मल खांबासारखे टोकदार शस्त्र त्यावर पळहालिये होतीये म्हणजे जसे सुळी नावाच्या शस्त्रावर चढल्यावर मनुष्य जसे मृत्यूला प्राप्त होतो तसे उंच आसनावर बसून मी स्वतःची पूजा करून घेते म्हणजेच अधिक वृत्तीचा आचार करून खूप मोठा दोष सोडत होते. असा दोषामधून माझी कधीच सुटका झाली नसती असे म्हणून स्वामींच्या श्रीचरणावर लोळण घेतली. मग बाईसाने तो चोटा चांगल्या प्रकारे झाडून त्याच्यावर चांगले आसन टाकले. स्वामी त्या आसनावर उपविष्ट झाले. श्रीचरण प्रक्षाळन केले व बाईसाने ते चरणोदक घेतले म्हणजे स्वत पिऊन घेतले. मग चांगले पूजाद्रव्य आणि काढले व स्वामींच्या ठिकाणी चांगला पूजावसर केला व पालमांडा म्हणजे आरतीचे ताट तबक त्यामध्ये मंगळ दिवा उजळला म्हणजे ओवाळला व ओवाळत असतानाच स्थितिमंते झाली. त्याच जागेवर देहभान हरपल्यासारखे शांत उभी राहिली आणि आठही सात्विक म्हणजे आठ प्रकारचे भाव जे त्यांनी पूजावसरांत सांगितलेले आहेत ते प्रकट झाले. त्यामुळे हातातील पालमांडे थरारिले म्हणजे शरीर कंपायमान झाल्यामुळे थरथर करायला लागले. सर्व अंगावर रोमांच म्हणजे केस दाटले म्हणजे उभे राहिले. मग हातातील पालमांडा खाली ठेवून पाच दंडवत घातले व बाईसाने.
स्वामींसाठी उत्तम तांदूळ वेळीले म्हणजे चांगला भात बनविला व सोजीची पोळी गहू ओलवून त्यापासून शुद्ध व्याची पोळी अशा प्रकारे स्वच्छ व चांगल्या प्रकारे स्वामींसाठी उपहार तयार केला व आज चांगल्या पालीमांड्यात म्हणजे चांगल्या ताटात आरोगणा दिली. मग स्वामींनी आरोगणा केली. गुळणा झाला. बाईसाने स्वामींना पानाचा विडा दिला. मग तेथोनी म्हणजे ज्या क्षणी प्रेमाचा संचार झाला त्या क्षणापासून किंवा त्या दिवसापासून बाईसा स्वामींची सेवा करू लागली. मग प्रतिदिनी म्हणजे दररोज बाईसा स्वामींच्या ठिकाणी न चुकता तिन्ही पूजावसर करत होत्या व अत्यंत काळजीपूर्वक स्वामींची सेवा करू लागल्या. स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद घेऊ लागल्या. मग बाईसाने स्वामींना निद्रेसाठी सोरटी म्हणजे सौराष्ट्रातील एव गुजरातमधील सतरंजी भोगनारायणाच्या मंदिरात त्या जाडीचे शयनायसन म्हणजे निद्रा करण्यासाठी केलेले आसन टाकून यायच्या व सर्वज्ञ स्वामी तिथेच पाहून स्वीकारत असत. अशा प्रकारे तीन दिवस राहून स्वामींनी बाईसाला प्रेमदान दिले. इथपर्यंत स्वामींच्या एकांतातील लीळा होत्या. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे बाईसाला प्रेम देण्याचा हेतू स्वामींचा आज पूर्ण झाला. त्यासाठी पायपुसण्यावर बसले. दुधी करंट्यामध्ये पाणीभाताची आरोगणा केली. भक्तासाठी देवालाही अपार कष्ट सोसावे लागतात. जसे बाईसाला प्रेम संचार होताच कळाले की मी एक जीव आहे आणि हे माझे स्वामी आहेत, तेव्हा तिने जे प्रायश्चित घेतले ते अत्यंत महत्वाचे आहे. हाच एकमेव आदर्श आहे. माझ्या स्वामींच्या समोर मी उंच आसनावर बसून स्वतःची पूजा करून घेते. हा अधिक वृत्तीचा आचार माझा वाढत गेला असता म्हणून दुःख करते. आपणही अशीच भावना भावली पाहिजे. मी सुद्धा लीळांचे लिखाण करत असताना कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर मला उदार अंतःकरणाने क्षमा करा. जसे स्वामींनी बाईसाला अधिक वृत्तीपासून वाचवले तसेच मलाही वाचवावे. जसे बाईसाला प्रेमास पात्र करून प्रेमदान दिले तसेच मलाही अधमाला पात्र करून आपल्या श्रीचरणी जागा द्यावी व सेवा घडवावी. मला माहीत आहे की मी बाईसासारखी योग्य नाही, तसा उत्तम अधिकार नाही, बाईसासारखी आर्त नाही, तशी सेवा घडावी असे माझे भाग्य नाही, परमेश्वर भेटण्याचा योग नाही, हे सर्व माझ्या नशिबात नाही, परंतु ते प्राप्त होण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वप्रथम आसनावर कोण बसले होते व कोणाकरवी पूजा होणार होती? दोन दुसरा प्रश्न आहे, बाईसाने आसनावरून कोणत्या क्षणी स्वतःला खाली टाकले? तीन तिसरा प्रश्न आहे, बाईसा स्वामींची सेवा केव्हापासून करू लागली? चार चौथा प्रश्न आहे, बाईसा स्वामींना कोणत्या शब्दात दुःखपूर्वक बोलते? पाच पाचवा प्रश्न आहे, बाईसाने स्वामींना आरती ओवाळली तेव्हा काय काय झाले? सहा सहावा प्रश्न आहे, बाईसा स्थिती या लीळेमधून आपण कोणता आदर्श घ्यावा?
सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.